कन्नड तालुक्यातील आडगाव येथील पोलीस पाटील रामेश्वर वाघ यांनी स्मशानभूमीचे रूप पालटल्याचे पाहून अनेकांचे हात मदतीसाठी पुढे येत आहे. स्मशानभूमीचे रूप पालटल्याने मनप्रसन्नता वाढली आहे आणि तसेच दिवसारात्री दुःखद घटना घडल्यानंतर स्मशानभूमीत गैरसोयीमुळे येणारे पाहुणे नातेवाईक कुजबूज करून गावाच्या नावाबाबत चर्चा करायचे आणि यातूनच बोध घेऊन गावचे प्रमुख पदाधिकारी सरसावल्याने स्मशानभूमीची कायापालट झाली आहे. गावची जबाबदारी म्हणून ग्रामपंचायतीने प्रथम सौर ऊर्जेचे पथदिवे लावून बसण्यासाठी बाक आणि पाण्याचा हौद बांधून दिला. मात्र गवताचे साम्राज्य कायम होते आणि यावेळी गावभूमीचे ऋण फेडण्यासाठी स्वतः पोलीस पाटील रामेश्वर वाघ यांनी विविध जातीचे 30 झाडे लावून संगोपनासाठी स्वतः झटत होते आणि याशिवाय ट्रॅक्टरच्या साह्याने नांगरट करून रोट्याव्हेटरने सपाटी करून गवताचा बीमोड केला आहे आणि यासाठी आपले कर्तव्य म्हणून ग्रामपंचायतीने ट्रॅक्टर खर्चापायी 4,500 रुपयांचा खर्च भार सांभाळला आहे. आणि यावेळी पोलीस पाटील वाघ आणि ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने स्मशानभूमीने मोकळा श्वास घेऊन मनप्रसन्नता निर्माण झाली आहे. या पाठोपाठ कैलासवासी चंद्रभागाबाई खंडू वाघ यांच्या स्मरणार्थ भगवान वाघ, कैलासवासी पंचफुलाबाई फकीरराव भोसले यांच्या स्मरणार्थ ज्ञानेश्वर भोसले, कैलासवासी जनार्दन विखनकर यांच्या स्मरणार्थ नरहरी विखनकर यांच्यासह कृष्णा गणेश भोसले यांच्या दूध संकलन केंद्राकडून बसण्यासाठी बाक मिळाले आहे. तसे दिवंगत महादू शहादू भोसले यांच्या स्मरणार्थ बाग दिल्याने स्मशानभूमीच्या शोभेमध्ये भर पडली आहे. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.